नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या Utkarsh Institute च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये. नुकताच आज जो काही टीईटीचा जो काही पेपर क्रमांक एक झालेला आहे आणि या पेपरमध्ये जे काही तुम्हाला मराठी व्याकरण आणि गणित आणि बुद्धिमत्ता भूमितीचे जे काही प्रश्न विचारण्यात आलेले होते तर ते अत्यंत सोपे होते. मागील काळामध्ये जे काही पेपर एक झालेला होता किंवा जे काही मागील काळामध्ये जे काही टीईटीचे पेपर झाले होते पहिली ते पाचवीसाठी पेपर एक, तर या जर पेपरचं आपण जर त्या पेपरसोबत तुलना केली तर हा पेपर जो आहे तर एकदम सोपी होता. गणितामध्ये तुम्हाला तीस पैकी तीस मार्क कोणत्याही हालतीमध्ये येणे अपेक्षित होते, एकही मार्क न चुकता. आणि मराठी व्याकरणाच्या संदर्भामध्ये बरेच जे प्रश्न होते तर ते सोपे होते. फक्त जे काही तुम्हाला उतारा दिला होता आणि त्यानंतर त्या कवितेवरून तुम्हाला प्रश्न काही सॉल्व्ह करायचे होते तर ते आपण व्यवस्थित पद्धतीने आज घेणार आहोत. सेशनची लिंक तुमच्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपण आज नेमकं पेपर मधलं उत्तर तालिका बघू, विश्लेषण आपण नंतरच्या याच्यामध्ये बघणार आहोत. बघा, तर हा माझ्या समोर पेपर आहे आणि ज्यामध्ये आपल्याला काही ग्राफवर आहे का नाही तुम्हाला प्रश्न विचारलेला दिसतं. जसं बघा तुम्हाला इथं हा ग्राफ दिलेला होता. आता इथं बघा पहिला एक प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव लक्षात ठेवा. तर तुम्हाला इच्छा विचारलं बघा, कमाल व किमान तापमानातील फरक कोणत्या दिवशी सर्वात जास्त आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मला सांगा बरं पटकन, तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने दिसत आहे का? हा येस. आता बघा याचं जे काही उत्तर आहे तर याचं उत्तर आहे बघा, कमाल व किमान तापमानातील फरक कोणत्या दिवशी सर्वात जास्त आहे तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच काय गुरुवार. फक्त आणि फक्त आपण पेपरची जी काही उत्तर तालिका आहे गणिताची ते बघणार आहोत आणि मराठी सुद्धा लगेच आपण बघूया. त्याच्यानंतर बघा चार दिवसाच्या किमान तापमानाची बेरीज व कमाल तापमानाची बेरीज यातील फरक विचारला होता तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक चाळीस अंश. लक्षात घ्या, तुमची उत्तरं तुम्ही टॅली करा. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव तुम्हाला घड्याळावर विचारण्यात आलेला होता. सव्वा अकरा वाजता घड्याळातील तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल तर त्याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन एकशे बारा पॉईंट पाच अंश. तर त्र्याण्णव क्रमांकाच्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन असणार आहे. Okay yes. आता त्याच्यानंतर बघा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. आता एक चौऱ्याण्णव क्रमांकाचा प्रश्न बघा, त्रिकोणी संख्येच्या बाबतीमध्ये प्रश्न विचारला. आता हा प्रश्न एकदम सोपी आहे. याचं जे उत्तर आहे बघा, तीन ही पहिली त्रिकोणी संख्या असेल तर क्रमागत पाचव्या क्रमांकावर येणाऱ्या त्रिकोणी संख्येचा वर्ग किती तर याचं उत्तर येणार होतं चारशे एक्केचाळीस, पर्याय क्रमांक तीन. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, आठ दोन शून्य सात हे सर्व अंक वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येतील पाच अंकी संख्येतील फरक तर याचं उत्तर येणार होतं अडुसष्ट हजार सहाशे बेचाळीस, म्हणजे पर्याय क्रमांक किती दोन. त्याच्यानंतर बघा इथं तुम्हाला एक सरळ व्याजाचं एक उदाहरण दिलेलं होतं तर त्याचं उत्तर येणार आहे दोन लाख चाळीस हजार, म्हणजे पर्याय क्रमांक एक. लक्षात घ्या. हा प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव बघा, एका परीक्षेत आराध्याला मराठीत तीस पैकी चोवीस गुण, बरोबर आहे. आणि शेवटी विचारलं तुम्हाला की कोणत्या विषयात शेकडा अधिक गुण मिळालेले आहे, तर त्याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार, विज्ञानामध्ये सर्वाधिक जास्त गुण मिळालेले असेल. त्यानंतर बघा एक तुम्हाला नफा तोटावर एक प्रश्न दिलेला होता, सोनालीने पन्नास डझन केळी साठ रुपये डझन दराने खरेदी केली, तर त्याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन, तीनशे रुपये नफा झालेला आहे, प्रॉफिट झालेला आहे. त्याच्यानंतर बघा जे आपण त्या दिवशी भूमितीचं सेशन घेतलं तर त्या सेशन मधून दोन प्रश्न ऍज it is आहे. बघा कोणता प्रश्न आहे, बघा मी तुम्हाला सांगतो. प्रश्न क्रमांक नव्याण्णव बघा, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने जर छेदले तर संगत कोणाच्या जोड्या किती झाल्या? तर बघा हा प्रश्न आपण ऍज it is घेतला होता आणि तो प्रश्न कॉपी पेस्ट झालेला आहे. तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजे त्याचं चार जोड्या आपल्याला इथं पाहायला भेटणार आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक शंभर सुद्धा हा ऍज it is प्रश्न विचारलेला आहे, त्या दिवशी आपण लेक्चर घेतलं होतं आणि त्यामध्ये फक्त संख्या बदलली आहे, प्रश्न फक्त ऍज it is आहे. तर याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजे किती, दहा. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकशे एक, याच्यामध्ये तुम्हाला काही वर्गमुळामध्ये दिलं तर त्याचं उत्तर येणार आहे तुमच्यापाशी किती, चार, बरोबर. त्यानंतर बघा समोरील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकशे दोन, हा प्रश्न क्रमांक एकशे दोन, तर याचं जे काही उत्तर येणार आहे तर याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार, ते म्हणजे कोणतं, तर तीन. बघा प्रश्न असा होता, पाच ताटे दहा वाट्याची किंमत एक हजार रुपये आहे, तर या संदर्भामध्ये तुम्हाला असला प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर हे संपूर्ण जे काही प्रश्न आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने बघा. त्यानंतर बघा एक प्रश्न तुम्हाला विचारला होता लसावी आणि मसावीवर सामायिक विभाजकावर, तर याचा पर्याय क्रमांक दोन उत्तर येणार आहे, म्हणजे सामायिक विभाजक असणार आहे आठ, म्हणजे मसावीच्या बाबतीमध्ये तो प्रश्न होता. त्याच्यानंतर तुम्हाला बघा प्रश्न क्रमांक एकशे चार इथं तुम्हाला दिलेला आहे, तो प्रश्न असा होता, बघा कुठे गेला, हा प्रश्न क्रमांक किती, एकशे चार. हे बघा एक भिंत बांधण्यासाठी आठ मजूर लावल्यास पाच दिवस लागतात, तर याचं उत्तर जे काही आहे तर याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजे पुन्हा किती दिवस कमी लागतील, तर पुन्हा एक दिवस कमी लागेल, असा हा प्रश्न तुम्हाला देण्यात आलेला होता. त्याच्या समोरील प्रश्न बघा, त्याच्या समोरील प्रश्न बघा. आता इथं बघा एका संख्येची तीन पट आणि सहा यांची बेरीज पंधराच्या चौपटी इतकी आहे, तर त्या संख्येची निमपट किती असं तुम्हाला विचारले आलेलं होतं. याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजे बघा तर त्या संख्येची निमपट म्हणजे नऊ येणार आहे. ऍक्च्युली ती संख्या म्हटलं असतं तर उत्तर अठरा आलं असतं, पण तीस त्या संख्येची निमपट विचारली म्हणून त्या संख्येची निमपट येणार आहे किती, नऊ, बरोबर. त्याच्यानंतर बघा इथं प्रश्न क्रमांक एकशे सहा, तर याचं जे काही उत्तर येणार आहे तर याचं उत्तर येणार आहे काय म्हणते सव्वा पाच किमी लांबीच्या रस्त्याला डांबरीकरण करायचे आहे, बरोबर. त्यापैकी साडेनऊ हेक्टोमीटर लांबीच्या रस्त्याचे डांबरीकरण पूर्ण झाले. तर आता त्याचं उत्तर येणार आहे चार हजार तीनशे, पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा एक तुम्हाला पुन्हा सकाळी पावणे आठ वाजता सुरू झालेला क्रिकेटचा सामना त्याच दिवशी दुपारी अडीच वाजता संपला. तर सामना किती वेळ चालू होता? तर सामना किती वेळ चालू होता? तर सर्वात महत्वाचं याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक, पावणे सात तास, पावणे सात तास हे त्याचं उत्तर येणार आहे. त्यानंतर बघा छत्तीस हजार साठ मण्यापासून प्रत्येकी बारा मण्याची एक माळ याप्रमाणे तयार केल्यास जास्तीत जास्त किती माळा तयार होतील? तर याचं उत्तर येणार आहे तीन हजार पाच, पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार हे त्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघू. बघा आता पुन्हा एक प्रश्न तुम्हाला अ पानावर विचारलेला आहे, पुस्तकाची पानावर. हा प्रश्न त्यांचा आवडता असतो, लक्षात ठेवा, आणि प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला तो प्रश्न दिसून येतो. तर याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकशे दहा, चार पॉईंट पाच मीटर कापडापासून दोन शर्ट शिवले जातात, तर पंधरा शर्ट शिवण्यासाठी किती कापड लागेल? तर त्याचं उत्तर येणार आहे आपल्याला तेहतीस पॉईंट पंच्याहत्तर मीटर, म्हणजे पर्याय क्रमांक किती? पर्याय क्रमांक तीन. लक्षात आलं? आता एक एकशे अकरावा प्रश्न बघा, ओ केंद्र असलेले वर्तुळ कोन एडीबी च्या बाजूंना बिंदू ए व बिंदू बी मध्ये स्पर्श करते. हे प्रश्न आपण पहिल्या लेक्चरमध्ये घेतलेले होते आणि ते प्रश्न जशानी तसे तुम्हाला इथं दिसत असेल, लक्षात घ्या. तर याचं जे काही उत्तर आहे तर याचं उत्तर किती असणार आहे बघा, तर याचं उत्तर असणार आहे एकशे बारा अंश. किती अंश? एकशे बारा अंश, लक्षात ठेवा. म्हणजे पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. आता मी हा पेपर घाईघाई सोडवलेला आहे, त्यामुळे मी त्याचं काही तुम्हाला परफेक्ट आता एवढं विश्लेषण करतो म्हटलं तर वेळ खूप जाईल, लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकशे बारा बघा, प्रश्न क्रमांक एकशे बाराचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, दोनशे चाळीस. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकशे तेरा बघा, पाच कुटुंबांनी अनुक्रमे पंचेचाळीस, साठ, पन्नास. आता हे एकदम सोपी प्रश्न होता, याचं उत्तर किती येणार आहे तर बघा याचं उत्तर येणार आहे पाच कुटुंब आहे ना, याचं उत्तर किती काढलं होतं? याचं उत्तर काढलं होतं पर्याय क्रमांक दोन, बेचाळीस किलोग्रॅम. हा येस. त्याच्या पुढील प्रश्न बघा, त्याच्या पुढील प्रश्न, एका वर्तुळाच्या केंद्रीय कोनाचे माप एकशे पंचवीस अंश आहे, तर त्या कोनाच्या संगत विशाल कोनाचे माप किती? तर त्याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन, दोनशे पस्तीस अंश. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकशे पंधरावा, खालील आकृतीत पंचकोनाच्या पंचकोनी चितीच्या बघा, खालील आकृतीत पंचकोनी चितीच्या शिरोबिंदूची संख्या ही पृष्ठाच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? तर ती तीनने जास्त आहे. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, खालील आकृतीत प्रत्येक लहान चौरसाची परिमिती नऊ पॉईंट सहा सेंटीमीटर आहे, तर संपूर्ण आकृतीची परिमिती किती? तर त्याचं उत्तर येणार आहे अडतीस पॉईंट चार सेंटीमीटर. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, आठ हजार चारशे रुपये रकमेत दोनशे व पाचशे किमतीच्या समान नोटा आहे, तर त्या रकमेत एकूण किती नोटा असतील? तर याचं उत्तर असणार आहे चोवीस नोटा, म्हणजे पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढे बघा, एकशे अठरावा प्रश्न, बारा मीटर लांब व नऊ मीटर रुंद आयताकृती जागेत दीड मीटर बाजूचे घनाकृती चार खड्डे आहे, तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, नव्याण्णव चौरस मीटर त्या जागेचं क्षेत्रफळ आलेलं असेल. प्रश्न क्रमांक एकशे एकोणीस बघा, एकशे पन्नास सेंटीमीटर लांब, एकशे वीस सेंटीमीटर रुंद आणि वीस नव्वद सेंटीमीटर उंची इष्टिका चिती आकाराच्या पेटीला. काल मी बोललो होतो इष्टिका चिती, वृत्त चिती आहे का नाही, घन, त्यानंतर त्रिकोण, याच्यावर व्यवस्थित पद्धतीने वाचन करून जा. आता इथं बघा दीडशे सेंटीमीटर लांब आहे, बरोबर, तर याचं उत्तर किती असणार आहे? तर याचं उत्तर संपूर्ण जो काही खर्च आहे तर तो चारशे तेवीस रुपये येणार होता. किती? चारशे तेवीस रुपये खर्च येणार होता. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हा जो काही गणिताचा पोर्शन आहे हा तर हा तुम्हाला इथं विचारण्यात आलेला होता. तर असं आजच्या पेपरमधील जो काही पहिली ते पाचवी साठी पेपर झालेला होता तर त्यामधले हे प्रश्न होते आणि हे तीस प्रश्न होते. तुम्हाला सांगतो एकदम जे काही लेवल आहे तर पोलीस भरतीच्या पेपर सारखीच होती, फक्त जर भूमितीवरचे बारकाईनं जर नियम व्यवस्थित लक्षात आले असते तर ते तुम्हाला व्यवस्थित पद्धतीनं तीस पैकी तीस मात्र आले असते, लक्षात ठेवा. आता मराठीचं विश्लेषण आपण दहा मिनिटात बघणार आहोत. त्याच्यातले जे काही काय म्हणते उतारे आहे थोडं पाच मिनिटात वाचतो आणि तुमच्या नंतर लगेच त्याचं उत्तर सुद्धा मी स्पष्टीकरण करतो. तर थांबू, लगेच आपण भेटणार आहोत पाच मिनिटामध्ये.